नमस्कार, माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आम्ही चाललोय अटल सेतू बघायला. तर आजच्या व्लॉगमध्ये मी सर्व तुमच्याशी शेअर करणार आहे.
हे आणि हे माझे प्लांट आहे.
हम्म. पाणी घालते का तू प्लांटला?
घातलं मी.
कधी घात?
आता.
काव्या.
त्यांच्या इथे.
तर जसा अटल सेतूचं उद्घाटन झालेलं आहे तसं मला हा अटल सेतू पाहायला जायचं होतं. तर मग नवी मुंबईतून आम्ही गेलो उलवेला आणि उलवेमधून तुम्ही पाहू शकता हा ब्रिज स्टार्ट झालेला आहे. तर अटल सेतू जे आहे पंधरा ते वीस मिनिटात नवी मुंबई ते मुंबई हा प्रवास आपण करू शकतो. भारताचे पंतप्रधान Narendra modi यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे या ब्रिजचं. अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आलेलं आहे, म्हणूनच अटल सेतू असं नाव आहे. आणि देशातला हा सर्वात मोठा सागरी महामार्ग आहे आणि हा बनवण्यासाठी पाच वर्ष लागलेले आहेत. तर ट्रॅफिकपासून सुटका होण्यासाठी हा हा तर मूळ उद्देश आहेच आहे याचा, कारण जे नवी मुंबई ते मुंबई दोन तास लागतात आपल्याला मुंबईला जायला, तर ते ते जे अंतर आहे एक पंधरा ते वीस मिनटामध्ये आपण प्रवास करू शकतो. तर आम्हाला जायला म्हणजे एवढा कमी वेळ लागला किंवा यायलासुद्धा कधी जाऊन आलो ना आम्हाला कळलं पण नाही. तर हा जो <laughs> ब्रिज आहे, हा जो महामार्ग आहे ना, मला आमच्या घरातून दिसतो. तर इथे आम्ही टोल प भरला आणि मग आम्ही पुढे गेलो. तर पुढे मी तुम्हाला ती ते लोकेशन पण दाखवेल जिथे मी राहते. तर नव नवी मुंबईमधला तो जो भाग आहे जिथे मी राहते तो या ब्रिजवरून दिसतो आणि माझ्या घरातून हा ब्रिज दिसतो. तर मला त्यामुळे या <laughs> ब्रिजवरून प्रवास करायचा होता आणि फायनली आज तो दिवस आला. अतिशय सुखकर असा हा प्रवास आहे. अजिबात असं हेक्टिक असं वाटत नाही की आपण खूप प्रवास केला आहे किंवा काही म्हणून. तर तुम्ही पाहू शकता सहा पदरी जे आहे हा महामार्ग आहे. तर समोर जे तुम्हाला दिसत आहे ते आहे नवी मुंबई <laughs> आणि तिकडेच मी राहते आणि तिकडून रोज मी हा ब्रिज पाहते. सूर्यास्त दिसतो मला माझ्या घरातून, तेव्हा हा ब्रिज जो आहे ना अगदी ठळक असा दिसतो आणि रात्रीचं सर्व लायटिंग्स दिसतात ब्रिजच्या आणि ब्रिजवरून ज्या गाड्या जातात त्याचे लायटिंग पण दिसते आणि मी दिवसातून किती वेळा आमच्या गॅलरीतून बघत असेल हे. तर अटल सेतू हा इतका मजबूत आहे की तो बनवण्यासाठी आयफेल टॉवरच्या तुलनेत सतरा पट अधिक स्टील वापरलेला आहे. त्याचबरोबर कोलकात्याच्या हावडा ब्रिजहून चार पट अधिक स्टील वापरलेला आहे. तसेच पृथ्वीला सात प्रदक्षिणा घालता येतील एवढ्या लांबीच्या केबल वापरण्यात आलेल्या आहेत. अटल सेतू इतका मजबूत आहे की भूकंप, सुनामी, वादळी वाऱ्याचा यावर काहीच परिणाम होणार नाहीये. तुम्ही पाहू शकता मुंबई दिसू लागलेली आहे. तर ना आम्ही माझगावपर्यंत आलो आणि मग तिथून रिटर्न मग आम्ही पुन्हा निघालो नवी मुंबईकडे जायला.
तर आता एवढ्या दिवसाची इच्छा माझी पूर्ण झाली की मला या सेतूवरून <laughs> प्रवास करायचा होता. तर कधी गेलो आणि कधी आलो कळलेसुद्धा नाही, एवढा सुखकर प्रवास होता. तर मग आता आम्ही आलो बेलापूरमध्ये आणि बेलापूरमध्ये आता आम्हाला जेवायचं आहे. तर आमचं एक फिक्स हॉटेल आहे, तर जिथे आम्ही एक बारा वर्षापासून म्हणजे आम्ही जेवायला येतो, तर ते आहे हे मालवण कट्टा. तर अतिशय छान असं ऑथेंटिक असं इथे फूड मिळतं आणि याचं ना इंटेरियर पण खूप छान आहे आणि असे खूप सेलिब्रिटी इकडे जेवून गेलेले आहेत. तर पुढे ला शेवटी मी त्याचे तुम्हाला फोटो पण दाखवेल, कारण त्यांनी असे तिथे फोटो लावलेले आहेत की कोण कोण सेलिब्रिटी येऊन गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं इंटेरियर आहे यांचं. आणि इथे जेव्हा मी जेवायला येते ना तर पर्टिक्युलरच खाते, खूप जास्त कधी मी पदार्थ ट्राय नाही केलेले आहेत. तर सगळ्यात मेन जर या इकडचं जर आहे तर ते आहे नाचणी पापड आणि त्याबरोबर मिळणारी चटणी, जी मला प्रचंड आवडते. असं कधी कधी तर ह्या नाचणी पापड आणि चटणीमुळे सुद्धा आम्ही इथे जेवायला येतो, एवढं भारी वाटतं इथे. तर बघा हा आहे तो नाचणी पापड, प्लेटपेक्षा पण मोठा वाटतोय मला तर. आणि त्याच्यावर जी चटणी मिळते चवीला अप्रतिम असते. आणि मी शोध लावते की ही चटणी कशी बनवली असेल, तरी आम्ही असं विचार करतो की यात काय काय टाकलं असेल, ही चटणी कशी बनवली असेल. तर एकदम मस्त लागते चवीला ही चटणी आणि त्याबरोबर हा पापड. तर मी काय काय मागवलं हे सगळंच तुमच्याबरोबर मी आता शेअर करणार आहे. तर मग पापड खाऊन झाल्यानंतर इथे आम्ही मस्त चिकन मंचाव सूप मागवलं, गरम गरम मस्त. ते सुद्धा चवीला मस्त होतं. खूप हेवी बोलतो ना की खूप प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये असे सॉसेस वगैरे टाकले नव्हते, तर अगदी माइल्ड आणि मस्त चव होती. त्यानंतर मग आम्ही इथे मागवलेलं आहे तंदुरी. त्याच्यानंतर इथे मागवलेलं आम्ही बोंबील, बोंबील रवा फ्राय मागवलेलं. आणि मग त्याच्यानंतर मस्त इथे मी घेतलेलं आहे बटर नान आणि त्याच्याबरोबर प्रॉन्स करी, मालवणी स्टाईल ही करी आहे. प्रॉन्स मसाला इथे वेगळा मिळतो आणि ही प्रॉन्स करी वेगळी आहे, म मालवणी वगैरे आहे, ऑथेंटिक चव आहे. आणि त्यानंतर इथे मागवलेला आहे प्रॉन्स भात, कोळंबी भात, कोळंबी बिर्याणी नाही. आणि मस्त पोट भरून आम्ही जेवलो आणि मग आम्ही घरी निघालो. खाली उतरतानाच आहे ना डाव्या बाजूने त्यांनी एक असं हे फ्रेम करून ठेवलेले आहेत की कोण कोण सेलिब्रिटी यांच्याकडून इथे जेवून गेलेले आहेत. तर मग मस्त आम्ही जेवलो आणि मग आम्ही घरी निघालो. जर तुम्ही कधी नवी मुंबईमध्ये आलात, ते पण बेलापूर साईडला वगैरे, तर तुम्ही हे हॉटेल जे आहे मालवण कट्टा हे सर्च करा, मालवण कट्टा इन बेलापूर, आणि तिकडे तुम्ही खरंच जेवायला जा, अप्रतिम आहे तिकडचं जेवण. काय करते Kavya?
Three D
Three D paint. काय काढले?
ते एस्ट्रोनॉटवर चंद्रयान थ्री. <gasps>
हा चंद्र आहे आणि ही कोण तू आहे का?
हा.
तर आम्ही अटल सेतू पाहिला, नंतर मग जेवायला गेलो. मस्त यम्मी यम्मी फूड खाल्लं. का काव्याचा टम्मी एकदम खुश झाला आहे ना. Yummy yummy food in Kavya's tummy. तर हा व्लॉग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.
नवीन व्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
करा करा, कमेंट करा, शेअर करा.
धन्यवाद.
बाय.